जय गजानन. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. विष्णू सहस्त्रनाम आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाकाल सहस्त्रनामाविषयी माहिती सांगणार आहे. हे महाकाल सहस्त्रनाम जर का आपण म्हटलं तर आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी प्राप्त होऊ शकतात, आपण हे महाकाल सहस्त्रनाम याचा पाठ कसा करायचा आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
उज्जैनचे
महाकाल हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि ते महत्वाचं ज्योतिर्लिंग मानले जातं. आपण त्यांना कालोके काल महाकाल असं देखील म्हणत असतो, देवाधिदेव महादेवांना. आणि माझ्याजवळ एक पुस्तक आहे, त्यामध्ये महाकाल सहस्त्रनाम स्तोत्र याची माहिती आलेली आहे, त्याविषयीची माहिती यामध्ये सांगितली आहे. तर हे जे पुस्तक मी तुम्हाला दाखवते आहे हे अतिशय जुनं आहे आणि एकोणीसशे बासष्ट मध्ये याचं प्रकाशन आहे. त्यापूर्वी देखील त्याच्या पाच हजार आवृत्ती या झाल्या होत्या. तर हे जे पुस्तक आहे हिंदीमध्ये आहे, कारण की उज्जैन जे आहे ते मध्य प्रदेशमध्ये येते, त्यामुळे यामधली भाषा ही हिंदीमध्ये आहे आणि त्याचा मराठी अनुवाद करून दाखवणार आहे. त्यासोबतच ज्या पुस्तकामधले जे पेजेस आहेत त्यामध्ये जे हिंदीमध्ये महाकाल स्तोत्र सांगितले आहे, त्यासोबतच त्याचं महत्त्व सांगितलं आहे, मी तुम्हाला त्याच्या क्लिप देखील दाखवते.
व्हिडिओमध्ये ते
तर तुम्हाला अजून त्याचं व्यवस्थित समजून जाईल की या महाकाल सहस्त्रनाम स्तोत्र याचं महत्त्व किती आहे. आणि हे बुक अतिशय जुनं आहे, म्हणजे माझे जे मिस्टर आहेत त्यांचे आजोबा जेव्हा उज्जैनला गेले होते, बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी गेले होते, तेव्हा त्यांनी हे आणलेलं आहे, म्हणजे माझ्या आजी सासऱ्यांनी हे आणलेलं आहे. तर एवढं जुनं हे बुक आहे, देखील हे वाचलं तर मला वाटलं तुमच्यासोबत मी हे शेअर करू, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे.
झाले आहे आणि
तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही देखील नक्की प्रयत्न करा महाकाल सहस्त्रनाम स्तोत्र म्हणण्याचा, ऐकण्याचा, श्रवण करण्याचा. तर या पुस्तकामध्ये त्याचं अतिशय महत्त्व सांगितले आहे. त्याचा मराठी अनुवाद मी माझ्या पद्धतीने केला, परंतु याचे काही जे पेजेस आहेत ती मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा नक्की प्रयत्न करते. तर या हे जे सहस्त्रनाम स्तोत्र आहे ते भगवान कृष्ण आणि त्यांचे जे परममित्र होते सुदामा यांच्यामधला तो संवाद आहे. आणि त्यांनी भगवान श्रीकृष्ण यांनी या महाकाल स्तोत्राचं महत्त्व सांगितलं आहे. जेव्हा भगवान श्रीकृष्ण हे संदीपान ऋषी यांच्या आश्रमामध्ये गेले होते चौदा विद्या आणि चौसष्ट कला शिकण्यासाठी, तेव्हा सुदामा यांनी त्यांचे जे मित्र होते त्यांनी त्यांना प्रश्न विचारला की महादेव यांचे जे देवो की देव महादेव आहेत यांच्या पूजेमध्ये मी बिल्वपत्र अर्पण करताना कुठला मंत्र बोलायचा आहे, तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांना महाकाल स्तोत्राची महती सांगितली होती, महाकाल सहस्त्रनाम स्तोत्राची महती सांगितली होती. आणि त्यांनी सांगितलं की महाकाल सहस्त्रनाम स्तोत्र म्हणत बिल्वपत्र अर्पण करायचं आहे. आणि महाकाल सहस्त्रनाम स्तोत्र जर का आपण म्हटलं आणि कुठे कुठे म्हणून बसून जर का आपण महाकाल सहस्त्रनाम म्हटलं, किती किती वेळेस जर म्हटलं तर कसं कसं आपल्याला पुण्य प्राप्त होते. त्यासोबत आपल्या ज्या काही इच्छा आहेत, म्हणजे अनेकांना खूप प्रॉब्लेम असतात, कोणाला संतान प्राप्ती होत नाही, कोणाला पैशाचा प्रॉब्लेम असतो, धनधान्याचा प्रॉब्लेम असतो, त्या सर्व आपल्या ज्या इच्छा आहेत त्या सगळ्या कशा पूर्ण होतील, आपली पापांपासून कशी मुक्तता होईल याबद्दलचा हा संवाद भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे परममित्र सुदामा यांच्यामध्ये झाला होता. तर हे स्तोत्र जर आपण म्हणत म्हणत जर का आपण बिल्व अर्पण केलं तर आपल्याला परम सुखाची प्राप्ती होते, आपल्या ज्या काही ऐहिक इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. तर या स्तोत्राचं पठण आणि श्रवण केल्यामुळे शीघ्र पापांपासून मुक्ती मिळते. महाकाल सहस्त्रनाम स्तोत्र जर का एक वेळेस पाठ केल्याने आपल्याला इच्छित फळाची प्राप्ती होते, दोन वेळेस पाठ केल्याने धनधान्याची प्राप्ती होते आणि तीन वेळेस पाठ केल्याने जगदीश्वराची प्राप्ती होते. तीर्थस्थानावरती जर जाऊन आपण महाकाल सहस्त्रनामाचे स्तोत्र जर पठण केलं तर वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रामध्ये झाडांच्या मुळाशी जे वटवृक्ष असतात, वडाचं झाड असते, त्यासोबत पिंपळाचं झाड जे मंदिरामध्ये लावलेले असतात ते सिद्ध झालेले असतात. त्या ठिकाणी जर का आपण पाठ केला आणि कशा कशा पद्धतीने पाठ केला आणि त्यामुळे कुठलं कुठलं फळ मिळते ते देखील इथे सांगितलं. सिद्धवट असतो त्याच्या झाडाच्या मुळाशी बसून जर का आपण सलग तीन दिवस दिवसातून तीन वेळेस जर आपण पाठ केला तर आपल्याला सर्वार्थ सिद्धी प्राप्त होते. पिंपळाच्या किंवा तुळशीच्या मुळाजवळ बसून तीर्थक्षेत्रामध्ये किंवा विष्णू मंदिर किंवा शिव मंदिरामध्ये जर का आपण पाठ केला तर आपल्याला मनोवांछित फलाची प्राप्ती होते. तीर्थात पिंपळ आणि वडाचे झाड आहे ते तीर्थ सर्व पाठकर्त्यांसाठी सिद्ध असते. म्हणजे अशा ठिकाणी मनाने एकाग्र भावने जर का पाठ केला तर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, कामना आहे ती शीघ्र पूर्ण होते. तर महाकाल सहस्त्रनाम स्तोत्र इतकं प्रभावी आहे की त्याचे एक वेळ जरी पठण किंवा पाठ किंवा श्रवण जर आपण केला तर महाकाल जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होतात, त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती राहते. एकोणावीस दिवसात रोज महाकाल सहस्त्रनामाचे आपण शंभर पाठ जर केले तर दुसाध्य जे कर्म असते ते देखील सुसाध्य होते. म्हणजे आपण ज्याला आपले जे काही पाप झालेले असतील, काही आपले कर्म खराब झालेले असतील तर ते देखील आपले पाप नष्ट होतात, आपलं कर्मही चांगलं होते. जर का आपण याचे शंभर पाठ केले महाकाल सहस्त्रनामाचे तर आपली जी इच्छा मनोकामना आहे ती पूर्ण होतात, मनोकामना पूर्ण होतात आणि महादेव महाकाल यांची कृपादृष्टी देखील आपल्यावरती राहते. ज्या तीर्थ क्षेत्रावरती पिंपळाचं झाड आहे अशा पिंपळाच्या झाडाच्या खाली बसून जर का आपण एक हजार पाठ केला तर कलियुगामध्ये आपल्याला मोक्ष प्राप्त होतो आणि मनुष्याचा दिव्य देह बनतो आणि असा मनुष्य भगवान महाकाल यांना अतिशय प्रिय होतो. तर मी जसं तुम्हाला सांगितलं की आपण तीर्थक्षेत्रावरती जाऊन एक हजार वेळेस जर का पिंपळाच्या झाडाच्या खाली बसून याचा पाठ केला तर आपल्याला या कलियुगामध्ये देखील मोक्ष प्राप्त होतो. त्यासोबतच असा मनुष्याचा देह हा दिव्य देह होतो, भगवान महाकाल यांची कृपा होते. त्यासोबतच अशा मनुष्याचा शाप देखील लागतो. म्हणजे कोणी कोणी आपलं मन दुखवलं तर आपल्या मनातून अतिशय तीव्र भावना निर्माण होते आणि असा मनुष्य जो वाणीतून जर का त्याने कटू वचन काढले तर अशा मनुष्याचा शाप देखील लागू शकतो, म्हणजे लागतो. म्हणजे तुम्ही अनुग्रह देण्याच्या लायक बनता, म्हणजे गुरु दीक्षा आपण ज्याला म्हणतो किंवा गुरुमंत्र आपण ज्यांना देत असतो तसा अनुग्रह करण्याच्या लायक तो मनुष्य हा होतो. कोटी तीर्थ जिथे असतात तिथे जर का आपण पाठ केला तर महाकाल प्रसन्न होतो. रुद्र सरोवरात पाठ केल्याने कुष्ठरोग नाहीसा होतो आणि सिद्धपीठ जिथे असते तिथे पाठ केल्याने सर्व गोष्टी वश होतात. उज्जैन हे शहर आहे, हे शिप्रा नदीच्या काठावरच वसलेलं आहे. तर शिप्रा नदी अत्यंत पवित्र आहे. तर शिप्रा नदीच्या किनारी जर का आपण बसून पाठ केला तर धनधान्याची प्राप्ती होते. महाकाल सहस्त्रनामाचा त्रिकाल पाठ केला तर शत्रुनाश होतो. भैरवनाथ मंदिरात जर का बसून पाठ केला तर अपमृत्यू टळतो. त्यासोबतच जर का सिद्धवटाच्या झाडाच्या खाली बसून जर का पाठ केला तर ज्यांना संतान प्राप्ती नाही, पुत्र प्राप्ती नाही, त्यांना पुत्ररत्न मिळते आणि चिरंजीवी पुत्र असा त्यांना मिळतो. पोखरमध्ये पाठ केल्याने भूतबाधा दूर होते. गयाकूपमध्ये पाठ केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि पितराची प्राप्ती होते. गोमतीमध्ये पाठ केल्याने विष्णुलोकाची प्राप्ती होते आणि पापांपासून मुक्ती मिळते. खडगमध्ये पाठ केल्याने खडगसिद्धी प्राप्त होते. यम तालाबामध्ये पाठ केल्याने यमदुःख दूर होते. नवनदीजवळ पाठ केल्याने रिद्धी सिद्धी प्राप्त होते. योगिनीपूरमध्ये पाठ केल्याने महाभय यांचा नाश होतो. त्यासोबतच महामारी जी असते त्याचा देखील नाश होतो. वृद्ध कालेश्वरच्या जवळ पाठ केल्याने अपत्य प्राप्ती होते, पुत्र प्राप्ती होते, संतान प्राप्ती होते. म्हणजे ज्यांना काहीच अपत्य नाही, पुत्र सुख नाही, मुलगा नाही, मुलगी नाही, अशांना अपत्य प्राप्ती होते. असं हे महाकाल सहस्त्रनाम स्तोत्र आहे, याचं महत्व सांगितलं आहे. कुठे कुठे कसा कसा पाठ केल्याने कशा कशाची प्राप्ती होते हे देखील सांगितलं आहे. तर तुमच्याच्याने जमल तसं तुम्ही श्रावण महिन्यामध्ये पाठ करण्याचा नक्की प्रयत्न करा. आता आपण तसा कोणी साधू संत पुरुष नाही किंवा ज्या घरातील महिला असतात त्या घर देखील सोडू शकत नाहीत. आपल्या घरामध्येच तुम्ही श्रवण करण्याचा प्रयत्न करा किंवा एक तरी पाठ करण्याचा प्रयत्न करा महाकाल सहस्त्रनामाचा, कारण की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की देवाधिदेव हे महादेव आहेत, ते सर्वश्रेष्ठ आहेत. त्यामुळे श्रावणात एकदा तरी तुम्ही पाठ करण्याचा प्रयत्न करा. श्रावणात नाही जर झाला तर महाशिवरात्रीला देखील तुम्ही पाठ करू शकता किंवा सोमवारच्या दिवशी देखील तुम्ही याचं पठण करू शकता, श्रवण करू शकता. श्रवण केल्याने देखील मी तुम्हाला जसं सांगितलं की श्रवण करण्याचे देखील खूप फायदे आहेत. फक्त श्रवण जरी केलं तर महादेवांची कृपादृष्टी आपल्यावरती राहते. आणि जेव्हा तुम्ही पाठ कराल, ते श्रवण करायला बसाल किंवा पाठ करायला बसाल तेव्हा एक तुपाचा दिवा लावायचा आहे, गणपतीचं ध्यान करायचं आहे, तुमच्या गुरूंचं ध्यान करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्या पाठाला सुरुवात करायची असते. मला महाकाल सहस्त्रनाम स्तोत्र माहिती आहे का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही आज व्हिडिओला लाईक करता, सबस्क्राईब करता चॅनलला, परंतु कमेंट्स पाठवत जा प्लीज. म्हणजे तुमच्या कमेंट्स जर आल्या तर ते माझ्यासाठी मोटिवेशन ठरते. तुम्हाला अजून कुठले कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील, त्यासोबतच माझे जर काही चुकलं असेल, काही चुकत असेल ते देखील तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओला लाईक करता, सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करता, परंतु कमेंट करत नाही, असं करू नका प्लीज. कारण की माझ्या मला कसं कळणार की तुम्हाला एक्झॅक्टली काय बघायचं आहे, तुम्हाला आवडलं नाही आवडलं. त्यामुळे व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट देखील करत जा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तरी सांगत जा, नाही आवडला तरी सुद्धा सांगत जा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन.